नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
त्या कामगारांच्या मागण्या बाकी आहेत. जसं दिग्विजयकडे 4 तासाचं किमान वेतन आहे, ते आम्हाला 8 तासाचं पाहिजे. त्याच्यानंतर 3.5 वर्ष झाले, आतापर्यंत त्यांचा DA कुठलाही महागाई भत्ता वाढ झाली नाही. व घंटागाडीचे जे कामगार होते त्यांना 15,000 पगार दिला, किमान वेतन दिलं नाही. या सुखसुविधा होत्या, जसं PF SIC ते दिलं नाही. म्हणून या सर्व मागण्या घेऊन येण्यासाठी दादा म्हणजे डॉक्टर DL Karad येत आहे.
कॉम्रेड डॉक्टर DL Karad को लाल सलाम.
हे बघा, हा पगार आहे हातामध्ये येणार. दिग्विजय एंटरप्राइजेसमध्ये सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये आता 4 तास महापालिकेमध्ये काम करायचं, त्याच्यामध्ये 6,700 रुपये पगार आहे. malegaon शहरामध्ये घर चालतं. आता त्याच्यासाठी सरकारने किमान वेतन कायदा केलेला आहे, पण 8 तास काम दिलं पाहिजे आणि पूर्ण किमान वेतन दिलं पाहिजे. हा मुद्दा आहे. काम करून घेण्याबद्दल आमची काही तक्रार नाही, परंतु किमान वेतनाची मागणी केली म्हणून त्यांनी 4 तासाचं त्यावेळेला केलं. तर आमचा पहिला मुद्दा असा आहे की हा सिरियसली विचार घ्यायला पाहिजे की ह्या कामगारांकडे 8 तास काम करून घ्या. ॲक्च्युअली सफाई कामगारांकडनं 6 तासच काम करून घेतात, तर 6 तास 4 तासाचा ते करतायत, अजून 2 तास काम करून घ्या, त्यांना किमान वेतन द्या, हा मुद्दा आहे. दुसरं, 4 तासाचा सुद्धा जरी किमान वेतन आता दिलेलं आहे ते सुद्धा चुकीचं दिलं. किमान वेतन काय तर कसं म्हटलं की 60% ऑफ मिनिमम वेजेस हे 4 तासासाठी दिलं पाहिजे. malegaon महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचं किमान वेतन, त्याचबरोबर दर महिन्याला 10 तारखेच्या आत वेतन मिळालं पाहिजे. त्यांना ज्या कायदेशीर सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या मिळाल्या पाहिजेत. गणवेश आणि इतर सुरक्षा साधनं मिळाली पाहिजेत. दर 6 महिन्यांनी महागाई भत्ता वाढतो, तो मिळाला पाहिजे. 2021 पासून बोनस दिलेला नाही, तो बोनस मिळाला पाहिजे. या अशा काही मागण्या घेऊन आज आम्ही आलो होतो. आज खाडे मॅडमच्या उपस्थितीमध्ये ठेकेदारांचे प्रतिनिधी आणि कामगार संघटनेचे प्रतिनिधी चर्चा झालेली आहे. ठेकेदारांच्या प्रतिनिधींनी सांगितले की आम्ही ह्या महिन्यामध्ये याची अंमलबजावणी करू.
आणि अतिरिक्त आयुक्त मॅडमनी पण सांगितलं की हे ते करून घेतील. तर याच्या अगोदरही आम्हाला अशी आश्वासनं मिळालीत, परंतु त्यावेळेला काही झालेलं नाही आहे. परंतु शेवटी आत्ता जी चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे. ठेकेदाराच्या कामांच्या काही अडचणी त्याच्याबद्दलही चर्चा झाली, त्याच्यासाठी पण एक कमिटी करण्याचा निर्णय झालेला आहे. महापालिकेचे अधिकारी, ठेकेदाराचे अधिकारी आणि युनियनचे पदाधिकारी अशी ती कमिटी त्याच्यामध्ये लक्ष घालेल. आमचं एवढंच म्हणणं आहे की छोट्या छोट्या नगरपालिकांमध्ये कामगारांना किमान वेतन आणि कायदेशीर अधिकार मिळतात आहे. malegaonसारख्या महानगरपालिकेमध्ये मात्र कामगारांना याच्यासाठी आंदोलन करावं लागतं, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. परंतु आज सकारात्मक चर्चा झालेली आहे. परंतु याच्या अगोदरचा अनुभव लक्षात घेता युनियनने असा निर्णय घेतलेला आहे की जर या महिन्याच्या अखेरपर्यंत 28 फेब्रुवारीपर्यंत जर ह्या मागण्याची पूर्तता झाली ज्या कायदेशीर आहेत तर ठीक आहे, नाहीतर मग 1 मार्चपासनं दोन्ही ठेकेदाराचे सर्व कामगार हे काम बंद आंदोलन करतील असा निर्णय मी त्यांच्यासमोरच दिलेला आहे. मला त्यांना सगळ्यांना आवाहन करायचं की या शहरामधलं साफसफाईचं, घंटागाडीचं काम बंद करावं अशी आमची काही भूमिका नाही आहे. शहरातल्या नागरिकांना गैरसोय व्हावी अशी आमची कुठलीही भूमिका नाही. परंतु गेले अनेक वर्ष आम्ही किमान वेतन मागतोय, प्रॉव्हिडंट फंड मागतोय, ESI मागतोय, जे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे ते कायदेशीर गोष्टी मागतोय, आणि तरीसुद्धा महापालिका प्रशासन आणि ठेकेदार या कामगारांची पिळवणूक करतात आहे. हे मात्र आता आम्हाला पुढे चालू देणार नाही आम्ही, आणि ह्याच्यासाठी गरज पडलं तर मोठा संघर्ष करू.
एकीकडे आपण म्हणतो की आम्हाला गावाला वेठीस धरायचं नाही आणि दुसऱ्या किमान वेतनासाठी तुम्ही कित्येक वर्षापासून लढताय, मग याचं सोल्युशन शेवटी निघणार केव्हा?
आता महापालिका प्रशासन आणि ठेकेदारांनी ठरवायचं आहे. आम्ही जे मागतो ते फक्त कायद्यामध्ये लिहिलेले तेवढंच मागतोय आणि त्याची अंमलबजावणी करणे महापालिका प्रशासन आणि ठेकेदाराची कायदेशीर जबाबदारी आहे. हे न केल्याबद्दल याच्या अगोदरच्या ठेकेदारावर आम्ही 7 कोटीची रिकव्हरीचा दावा दाखल केलेला आहे, प्रॉव्हिडंट फंडाच्या रिकव्हरीचे दावे दाखल केलेले आहेत. आम्ही कायदेशीर कारवाई करतोच आहे, परंतु ह्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि अपेक्षित असं आहे की ज्याच्यावर कायदेशीर जबाबदारी त्यांनी ते काम केलं पाहिजे. ते जर नाही केलं तर आम्ही कायदेशीरही मार्गाचा अवलंब करू आणि संघर्ष पण करू.
कंपनीच्या प्रतिनिधीच्या सोबत आपलं बोलणं झालेलं आहे, काय आश्वासन दिलं यांनी?
त्यांनी पण सांगितलं की आम्ही तुमच्या कायदेशीर गोष्टीची मान्यता पूर्ण करू असं आता तुमच्या समोरच त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता ठीक आहे, ते 10 दिवस नाही, मी तर 1 महिना पूर्ण वेळ देतोय, 28 फेब्रुवारीपर्यंतचा वेळ देतोय, त्या काळामध्ये त्यांनी करावं.
तर ज्यावेळेस ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट दिलं जात होतं त्या टायमाला यांना सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला गमबूट देऊ, हे सर्व सामान देऊ, हे सगळे बोलले गेले होते. आयुक्त साहेब स्वतः बोलत होते, तरी आजपर्यंत 4 महिने होऊन गेले त्यांना भेटत नाही.
बरोबर आहे, तेच तर गोष्ट आहे ना की गोरगरिबांच्या बद्दल सरकारची, प्रशासनाची, ठेकेदाराची जी उदासीनता आहे हे याच्यातनं दिसून येते ना. आम्हाला युनियन का करायला लागतात?
खरं म्हणजे अधिकारी आमचेच आहेत, त्यांना आमच्यापेक्षा जास्त कायदा कळतो, त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. अंमलबजावणी नाही केलं तर त्या कारवाई करण्याचे त्यांना संपूर्ण अधिकार आहेत, तरीसुद्धा आमचे प्रश्न सुटत नाही आहेत. त्याचं कारण हे उदासीन आहे. कामगार वर्गाला गृहीत धरलेलं आहे, कामगार वर्गावर अन्याय केला तरी चालतो असं वाटतं. परंतु आता मला असं वाटतं की खूप अतिरेक झालेला आहे. malegaon महानगरपालिकेतल्या सगळ्या संबंधितांनी याची दखल घ्यायला पाहिजे.
कंपनीतर्फे काय कामगारांसाठी नाराजगी व्यक्त केलेली आहे, आपण कामगारांना काय आवाहन करणार?
कामगारांना पण माझं हे सांगणं आहे की मी फार कठोर आहे ह्या गोष्टीच्या बाबतीमध्ये. किमान वेतन आणि कायदेशीर अधिकार कामगारांना मिळाले पाहिजेत याच्याबद्दलही कठोर आहे आणि कामगारांनी त्यांची नोकरीचे सगळे नियम पाळले पाहिजेत याच्याबद्दल पण मी कठोर आहे. मी अनेकदा अनेक युनियनमधनं माझ्या सभासदांना मी काढून टाकलेलं आहे, कारण त्यांनी शिस्तीचं पालन केलेलं नाही आहे. म्हणून माझ्या सगळ्या कामगार बंधू भगिनींना मी हे सांगेल की आपण नोकरी करतो, आपण मालक नाही आहे. आणि नोकरीचे काही नियम असतात, वेळेवर कामावर गेलं पाहिजे, नशापाणी न करता कामावर गेलं पाहिजे, नेमून दिलेलं काम केलं पाहिजे, गैरहजर राहणार असेल तर पूर्वपरवानगी घेतली पाहिजे, काही चोरी चपाटी करता कामा नये. हे काही नियम आहेत, हे नियम त्यांनी पाळायलाच पाहिजेत आणि ते पाळतील असं आमचे पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी रमेश जगताप आहेत. आत्ताच आम्ही निर्णय घेतलेला आहे की आमचे 5 प्रतिनिधी, ठेकेदारांचे प्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी हे एकत्रित एक कमिटी आम्ही करतोय आणि मग ठेकेदारांना कामगारांच्या संदर्भात असलेले जे प्रश्न असतील त्या प्रश्नावर सुद्धा त्याच्यामध्ये चर्चा होऊन मार्ग काढला जाईल आणि कामगारांचे छोटे मोठे जे प्रश्न असतील ते प्रश्न पण ठेकेदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल, ज्याच्यामुळे दोघं समन्वयानं काम करतील अशी अपेक्षा आहे.
Thank you, धन्यवाद.
मॅडम, काय आज सगळं त्यांच्या याच्यावर सगळं डिस्कशन झालं, त्यावर आपण काय निर्णय घेतला?
C2चे मेंबर्स, महानगरपालिका अधिकारी कर्मचारी आणि कोणार्क एंटरप्राइजेस आणि दिग्विजय यांच्याबाबत जे काही त्यांच्या अडचणी होत्या C2च्या, तर त्याबद्दल आपण आज आढावा घेतला. तर त्यांच्या ज्या मागण्या आहेत की मिनिमम वेजेस, बोनस, गमबूट्स किंवा इतर सिविक अम्युनिटीज मिळाल्या पाहिजेत कामगारांना आणि इतर जे त्यांचे अधिकार आहेत ते प्रोटेक्ट झाले पाहिजेत, याबद्दल आपण त्या एंटरप्राइजेस कोणार्कचे मेंबर आहेत त्यांना आपण सांगितलेलं आहे. पण या व्यतिरिक्त दिग्विजयला पण आपण असं कळवणार आहे लेखी. आमच्या स्वच्छता विभागाला मी असं निवेदन करते की त्यांनी ते लवकरात लवकर कळवून त्वरित त्यांच्याकडून कार्यवाही करून घ्यावी. या व्यतिरिक्त हे कचरा ही अशी गोष्ट आहे की रोज ते कचरा पडतोच आणि रोज काही ना काही वाद लोकल लेवलला कामगारांचे, ड्रायव्हरांचे किंवा इतर लोकांचे असे उद्भवत असतात. तर त्यासंबंधी आता आपलं फायनल कन्क्लुजन जे साहेबांनी सांगितलं की ट्राय पार्टी अग्रीमेंट आपण करणार आहे की जे काही कोणार्कचे अधिकारी, कोणार्कचे मेंबर्स, महानगरपालिकेचे अधिकारी आणि सिटूचे काही अधिकारी यांची मिळून एक कमिटी आणि यांच्या वीकली किंवा 15 दिवसाला तरी अशा बैठका घेतल्या जातील की ज्यातून काही कर्मचाऱ्यांचं निलंबन असू द्या, एखाद्या कर्मचाऱ्यांचा जेन्युइन प्रश्न असू द्या किंवा इतर बाबतीत ज्या काही अडीअडचणी असतील किंवा कॉर्पोरेशनच्या ज्या काही अपेक्षा आहेत किंवा कोणार्कच्या अपेक्षा आहेत यांबद्दल जे काही कम्युनिकेशन आपण कर्मचाऱ्यांना केलं पाहिजे याबद्दल एक समन्वय साधून त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल. तर यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करू. कामगारांचे अधिकार पण अबाधित राहिले पाहिजेत. या व्यतिरिक्त कंपनीला पण जो काही आहे मोबदला देतो त्याचा पण त्यांनी पुरेपूर शहराच्या स्वच्छतेसाठी आणि कामगारांचं भलं कसं करता येईल यासाठी उपयोग केला पाहिजे, याबद्दल आपण पुरेपूर प्रयत्न करू. Thank
आता एक ठेकेदारांच्या अधिकाऱ्याने सांगितलं की हे जे कामाची वेळ सकाळी 8 ते 3 आहे, पण 12 वाजेपर्यंतच काम केलं जातं, त्यामुळे शहरही स्वच्छ होत नाही आणि ठेकेदारावर ठपका बसतो.
you.
याच्यावर आपण काय करूया?
आता डॉक्टर कराड साहेबांनी सांगितलं की कामगारांनी पण कामाची शिस्त आणि वेळ याबद्दल काटेकोरपणे त्याचं नियमांचं पालन केलं पाहिजे आणि त्याबद्दल कोणार्कने पण मला वाटतं की स्वतः त्यांचं विजिलन्स वाढवला पाहिजे शहरामध्ये की कामगार नक्की काय करतात, ते त्यांच्या पगारासाठी न्याय देतात का किंवा शहरात कचरा उचलला जातो का, त्यांनी त्यांचं मॅनपॉवर वाढवून त्यांनी वेळोवेळी म्हणजे त्या या गोष्टींवर नजर ठेवून त्या कामगारांवर कारवाई केली पाहिजे किंवा त्यांचा पगार कपात किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्यानुसार त्या अंमलात आणल्या पाहिजेत. याशिवाय पण त्यांची जी डिमांड आहे ही खूप जेन्युइन डिमांड आहे, जे काही ते सांगतात, कारण मिनिमम वेजेस ऍक्ट हा 1976चा आहे आणि कॉर्पोरेशन नक्कीच याची दखल घेऊन त्वरित आपण त्यांना मिनिमम वेजेस व बाकी फायदे देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी मी ग्वाही देते.
मॅडम, एक वेळेस ठेका दिला गेलेला आहे तर त्यामध्ये आपल्या महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा अधिकारी ते सुद्धा चौकशी करू शकतात.
ठीक आहे?
जे SI आपण नेमलेले,
ठेका
हा,
जे SI report देतात,
SI report देतात किंवा वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते कर्मचारी ते तिथे जाऊन काय चौकशी करू शकतात? तिथे जाण्याची गरज काय नाही
म्हणजे
डम्पिंगवर.
अच्छा, आपले महानगरपालिकेचे अधिकारी. आता महानगरपालिकेचे अधिकारी तर ह्या कामगारांवर लक्ष ठेवणारच, म्हणजे असं नाही की त्यांनी तिथे जाऊ नये किंवा हे करू नये, पण कोणत्या पद्धतीने जावं, कशा चौकशा कराव्यात, सगळ्यांना एका लेवलला कशा पद्धतीने धरावं, हा माझा जवळचा हा दूरचा असा भेदभाव न करता सगळ्यांना एका लेवलला ठेवून कंपनी आणि कामगारांचं हित या दोन्ही बाजूंनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा आहे. याबाबत मी एवढंच सांगेन. Thank you.
बोलिए।
सेतु संगठन और आपके बीच में आज जो बैठक बहुत तू में चली, बहुत तकरार चली, बहुत विवाद भी चला, क्या निर्णय निकला?
कुछ भी तू तू मैं नहीं हुई. डॉक्टर साहब ने जो भी डिमांड किया वो राइट है. जो हमारे को तकलीफ थी हमने वो भी बता दी. दिवाली बोनस वगैरह वो सब कोनार के लिए नहीं था, वो दिग्विजय के लिए था. हमारे लिए सिर्फ ये इतना था कि बैंक में सैलरी आना चाहिए और किमान वेतन की तरफ से आना चाहिए और जो एसेंशियल सर्विस के इक्विपमेंट्स है वो उनको मिलना चाहिए. उन्होंने वो 28 फरवरी तक टाइम दिया, हम उनको दे देंगे.
आप कब तक मतलब करके देने वाले, कुछ टाइम लिमिट?
28 फरवरी तक है वो बॉन्ड लास्ट डेट है, उसके पहले अपना हो जाएगा. और हमने एक बोला है कि इन सब कर्मचारियों को पुलिस वेरिफिकेशन मान्य है, नीड है, मैंडेटरी है.
ब्लैंक वेजेस स्लिप पे साइन किया जाता है, वो उसका कुछ जरा खुलासा करेंगे क्या ऐसे उन्होंने
वो पहले टाइम हुआ था, उसके बाद दूसरे महीने में नहीं हुआ है,
उनका कहना है कि हर महीना
हर महीने को हुआ है, बिल्कुल है.
नहीं हुआ है.
ठीक है, यहाँ पे अभी जो भी चीज है उसका निर्णय लेना है, आर्ग्यूमेंट नहीं करना है, बराबर ना? और पुलिस वेरिफिकेशन नहीं थे. और मैं डॉक्टर साहब को एक ये भी बोला कि अभी तक हमने जो भी 2-3 कर्मचारी को सस्पेंड किया है वो फिलहाल हम नहीं लेंगे वापस कंपनी में. बाकी जो भी स्टाफ है हम उनको इम्प्रूवमेंट करेंगे, जो भी नीड्स है हम उनकी पूरी करेंगे as per the rules and regulation K हिसाब से. और जो काम ना करेगा, जो प्रॉपरली ड्यूटी आवर्स नहीं देगा, उसके अपन एक्शन भी करेंगे.
ठेका देने के वक्त जब आयुक्त साहब ने जो डिमांड बताई थी कि इनको ये सब रिटर्न मिलेंगे, फ्रीज मिलेगा, जो भी, ये अभी तक दिया गया नहीं.
मैं प्रेजेंट नहीं था वहां पे.
तुम नहीं आपके वरिष्ठ ने तो कुछ
ठीक है ना, मैं अभी वरिष्ठ को ये मैसेज करूं. मैं डॉक्टर साहब को वही बोला कि जो भी आपकी रिक्वायरमेंट, मतलब जो डिमांड थी, वो हम वरिष्ठ को भेज के HO से मिलना के अप्रूवल करा के जल्द से जल्द ये क्लियर करेंगे.